शेतकरी रोज कष्ट करतो, पण त्याच्या पिकांना भाव मिळत नाही. मातीमध्ये स्वतःचं रक्त जाळतो तो, तरी त्याला सुखी जीवन मिळत नाही. हे फक्त माझ्या शेतकरी बापासाठी. शेतकरी बाप माझा राब राब राबतो, कष्टाच्या मोलाचा योग्य भाव मागतो, तरी त्याची व्यथा इथं कळेना कुणाला. काळजाची माती करून राब राब राबतो. शेतकरी बाप माझा राब राब राबतो, कष्टाच्या मोलाचा योग्य भाव मागतो, तरी त्याची व्यथा इथं कळेना कुणाला. काळजाची माती करून राब राब राबतो. उन्हातान्हात कष्ट करून पोट आमचं भरलं, तेव्हा कुठं माझं सारं जीवन हे घडलं. मोजल्या नाही जात केलं एवढं माझ्यासाठी. एक दिवस त्याला बघून आभाळ पण रडलं. रडताना बघितलं मी त्याला, जवळ नव्हता पैसा. प्रत्येका पावलावर दखल देतो पैसा. जगला गरिबीत पण विचार नाही केला. स्वप्नाचा आता मातीत जेव्हा समोर येतो पैसा. नाही सुखाचं जीवन पण दुःखाचा घास होता. पिकांना भाव नाही, कर्जाचा फास होता. आमचं जीवन सुखी जावं हेच त्याचं स्वप्न, कारण वाईट परिस्थितीचा त्याला आभास होता. रोज पाय भासतो तो काळ्या मातीवरती. जबाबदाऱ्या खूप आहेत त्याच्या छातीवरती. पोट आमचं भरतो अन राहतो तो उपाशी. बापाचे हे कष्ट बघून अश्रू येता वरती. शेतकरी बाप माझा राब राब राबतो, कष्टाच्या मोलाचा योग्य भाव मागतो, तरी त्याची व्यथा इथं कळेना कुणाला. काळजाची माती करून राब राब राबतो. शेतकरी आमचा बाप आहे, याचा आम्हाला अभिमान आहे.